जुन्या वालचंद कॉलेज परिसरात भर रस्त्यावर अनेक चारचाकी वाहनं बिनधास्तपणे पार्क करण्यात येत असल्यानं वाहतुकीची कोंडी होतीये.
जुन्या वालचंद कॉलेज परिसरात भर रस्त्यावर अनेक चारचाकी वाहनं बिनधास्तपणे पार्क करण्यात आली असून यामुळे या भागातील रस्ता अरुंद झाला आहे. परिणामी कॉलेज परिसरातून जाणाऱ्या वाहन चालकांना मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. स्थानिक नागरिक आणि विद्यार्थी यामुळं प्रचंड त्रस्त झाले असून त्यांनी वाहतूक शाखा तसंच सोलापूर महानगरपालिकेच्या दुर्लक्षावर नाराजी व्यक्त केली आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी वाहतुकीचा मोठा ताण निर्माण होतो. काही वेळा दोन वाहनं समोरासमोर आली की मार्गच बंद पडतो, असंही नागरिक सांगत आहेत. बॉईज हॉस्टेल ते वालचंद कॉलेजच्या कंपाऊंडच्या शेवटपर्यंत या गाड्या पार्किंग केल्या जातात. अनेक गाड्या तर कव्हर घालून कायमस्वरूपात तिथंच असतात. वाहन चालकाकडून रस्त्यावरच वाहनं उभी केल्यामुळं पादचाऱ्यांनाही अडचणींचा सामना करावा लागत आहे. या ठिकाणी असलेल्या अनेक अपार्टमेंट्समध्ये योग्य पार्किंगची सोय नसल्यानं आणि शासकीय यंत्रणेकडून कारवाई न झाल्यानं परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. स्थानिक नागरिकांनी संबंधित विभागानं तात्काळ कारवाई करून रस्ता मोकळा करावा आणि अनधिकृत पार्किंगवर नियंत्रण आणावं अशी मागणी केली आहे.